यंदाचा बिग बॉस मराठीचा सीझन चांगलाच गाजला. तर यंदाच्या सीझनमधील एक स्पर्धक म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर dhananjay powar. आपल्या विनोदी शैलीने त्याने वेगळं स्थान निर्माण केलंय. मात्र धनंजयला सतत सोशल मीडियावर ट्रोल करण्यात येत आहे. याच ट्रोलिंगला आता धनंजयने सडेतोड उत्तर दिलंय. धनंजय पोवारचा फर्निचरचा व्यवसाय आहे. तो हा व्यवसाय सांभाळत पत्नी आणि आईबरोबर मजेशीर रील्स बनवतो. त्यावरून एक नेटकरी सतत प्रतिक्रियेतून धनंजयवर टीका करतोय. त्या नेटकऱ्याला धनंजयने आता चांगलंच सुनावलंय. सचिन जावळे असं त्या नेटकऱ्याचं नाव आहे. त्याने धनंजयच्या एका पोस्टवर कमेंट केली आहे की याच्या डोक्यातलं बिग बॉसचा किडा याला एक दिवस भिकेला लावेल, कारण ताटामध्ये चांगलं अन्न असून सुद्धा त्याचा अपमान करतो आणि याला बिग बॉस आठवतो. तसंच दुसऱ्या पोस्टवर सचिन जावळेने लिहिलंय की सगळं घरदार नाटककार झालंय. सर्वसामान्यांची फसवणूक करून आपला व्यवसाय म्हणजे फर्निचरचं दुकान चालवण्यासाठी लोकांनी याचे फर्निचर विकत घ्यावे म्हणजे नाटक पाहायला भेटेल. सचिन जावळेच्या या कमेंट्स आणि त्याचं प्रोफाईल सोशल मीडियाच्या स्टोरीवर धनंजयने शेअर केलेत. पहिल्या स्टोरीवर प्रोफाईल शेअर करत धनंजयने लिहिलंय की किती बोंबलत बसणार लोकांच्या नावाने भिकाऱ्या, आता याचा काय विषय. तर दुसऱ्या स्टोरीमध्ये धनंजयने लिहिलंय की लोकांची किती घाणेरडी वृत्ती असेल, काय म्हणून हा माझ्या नावाने बोंबलतोय काय माहिती, उठसूट काय पण विषय काढायचा आणि बोंबलायचं. अरे बाबा, मी तुला काय फसवलंय का? पैसे घेतलेत का? काय तुझं लग्न होईना म्हणून गावाची मापं काढत बसणारेस? अशाने तुला पोरगी कोण देणार आहे रे? धनंजयवर करण्यात येणाऱ्या या ट्रोलिंग विषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.